या ये तुझ्या सुनबाईल जीवन आलो त्र्यंबकेश्वरच्या जत्राला हिंडायला. बाळा बसला आता त्यांच्या आईन त्या झिलीत टिकून.
माझा नवरा आता कसं पोहता माझं मला दाखवायचं.
तर मित्रांनो एक कुंड आहे, ते सगळेजण स्नान करून मंदिरात जातात पाया पडायला.
रागाच्या भरामध्ये महादेवाने जटा आपटलेले आहे. जो कोणी भाविक इथं स्नान करेल, आंघोळ करेल, महादेवाला एक लोटी पाणी होईल, त्याचं पाप कर्म इथून दूर होतो.
इकडे बघा ये ओले ए बाबा आहेत बाबा, तुला पाण्यात बसायचंय हा का इकडं नको, चल चल चल.
आता हमरी बारी आहे पाळण्यात बसायचा, पक्की मजा येईल आम्हाला. मित्रांनो चालू झालं पाळणा. पोटात कसं कसं होतंय.
तुम्हाला फुल सपोर्ट आहे आमचा.
तुम्हाला सपोर्ट आहे आमचा फुल.
असेच व्हिडिओ बनवा चांगले चांगले मस्त.
मग Adivasi माणसाला सपोर्ट न करू मग कोणाला?
अरे एक नंबर ना भाई, दिल जीत लिया मेरा. फोटो काढायचे बोलतो, लय कॉमेडी करते हा. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो आम्ही त्र्यंबकेश्वरला आलोय, तमाशाचा कार्यक्रम आहे तिथे. आणि मित्रांनो त्र्यंबकेश्वरला आलोय म्हटलं की मग तुम्हाला यात्रा दाखवणं गरजेचंच आहे, कारण इथं खूप मोठी यात्रा लागते आणि त्या यात्रेत काय काय भेटतं ते तुम्हाला सगळं आम्ही दाखवू. आणि इथं माकडी हे ते कपडे बाकी राहिलेले ते कपडे तिला धुवायचे.
मी कपडे धुते, मला शॉपिंग करा यात्रा मधून.
हा शॉपिंग निसती शॉपिंग. अरे तुला निसते बोचके भरून देतो, पोती भरून बघ कपड्याचे, आपला शब्द आहे. पण त्या आधी जाणार आंघोळीला, तिथं थोडे कपडे धुवून झाले की जाणार आंघोळीला. आणि ते कुठं जाणार ते तुम्हाला सांगायला मला खूप भारी वाटेल.
आणि
मित्रांनो त्र्यंबकेश्वरमध्ये कुठे ब्रह्मगिरीला जिथं शंकर भगवाने जटा पडले त्याच्याच बाजूला एका नदीचं उगम झालेलं आहे आणि त्या नदीचं नाव आहे गोदावरी नदी.
ब्रह्मगिरी, गोदावरी,
तर त्या नदीचं पाणी कुठे येतं, जे आपलं त्र्यंबकेश्वरमध्ये कुशावर्ध कुंड, हा तर त्या कुंडामध्ये येतं.
कुशावरचा कुंड, वर्ध, ओके.
आणि तिथं लोक सगळेजण जे भाविक भक्त आलेले आहेत आंघोळ करून ते मंदिरात जातात. आणि म्हणजे आपण काय आपल्याकडनं काय चुका झाल्या असेल या काय चुकलं असेल तर ते आंघोळ करून सगळं माफ होतं असं ऐकलंय आम्ही.
हो, म्हणजे माफ, हा
तर आम्ही आंघोळीला तिकडंच जाणार आहे, काय छोट्या मोठ्या चुका झाल्या असेल तर देवा माफ कर, हे ना, फक्त आमच्या दोघांचे भांडणं नको होऊन देऊ, मरू दे.
माफ करा.
हा तर आता काय करतो आम्ही ते कुशावर्ध कुंड कुठे ते तुम्हाला दाखवतो आणि आंघोळ पण आम्ही तिकडंच करणार. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आणि हे बघा मित्रांनो लय मजा येते दोघांची, सकाळी सकाळी मस्त भांडणं बघायला भेटतात. तोंड कशी बघा फुगलेली आहेत दोघांची, हिचा पण आणि काळू डाकू बघ काळू. आणि इकडे आमचे वायरमॅन विजय शेठ मस्तपैकी चहा बनवतात आमच्यासाठी सगळ्यांसाठी. हे त्याची बायको हे कुठे दिसतच नाही, हा दिसली दिसली इथे. हा आणि ही माकड तोंडी इकडे मस्त कपडे धुते. पटापट धु, मी चहा घेऊन आलो तुला. हा हा आणि मित्रांनो आता काय करतो, पटापट आम्ही चहा पिऊन घेतो. कसा निमडा रील मॅच हे कसा बोलता, हा बोल, हे कसा कसा नाही नाही फील्स आहे फील्स आहे.
ब्रश केलंय का तुम्ही? ब्रश
अरे नाही फील ही नाही हो रहा, बैठ के बोल, फील ही नाही हो रहा.
दूसरा स्टाइल में अबे वो मार पाड़ दी.
हा कसा स्टार्टिंग कशी आहे सांग.
निमड़ा निमड़ा दूसरा स्टाइल में हस्त बरूस्ता बोजुकू.
हा निमडा बोल. ए, ए याला येते का ना काय माहिती, तुम्ही कमेंट मध्ये मला लिहून सांगा बरोबर बोललाय का ना तो. निमडा जिसमें तेल में हजमर कला हाताला भाता. चला पटापट आमच्या पिऊन घेतो. या ये तुझी सून कपडे धुवाय घसरली आहे,
धुईला धुईला सासूबाई सगळे कपडे धुईला.
पक्की रील Viral झाली हा ती.
अय जे भाऊ Viral झाली ना,
धुई धुई पटापट, हा पटापट धुवून जा आता कपडे, आपल्याला जायचं आहे कुशावर्त कुंडामध्ये.
उल्हासा राहिलाय धुवून तू.
मित्रांनो इकडे आपले मंडळी आले इन्स्टा फॅमिली भेटण्यासाठी आपल्याला. आणि त्र्यंबकेश्वरला आम्ही होतो ना, तर आम्ही स्टोरी टाकलेली होती, इकडे आपली इन्स्टा YouTube फॅमिली आहे. तर कालपासनं खूप लोक म्हणजे आपली YouTube फॅमिली भेटायला येते, पण कसं मला दाखवायला जमलं नाही. आणि हे आपले आज पण मित्र आलेले आहेत आपल्याला भेटायला इथे. कुठून आले तुम्ही?
काचुर्ली Adivasi, जय Adivasi.
जय Adivasi बाबा. हा. आणि त्यांनी जे व्हिडिओ मध्ये बघता ती इकडे कपडे धुवाय घसरली इथे. हा? कपडे धुई धुई पटापट धुवून जे. बाकी फिरलं का यात्रा?
येतो नाही, आता चालू आलो मग तुम्हाला भेटायला.
हा ना, मग कशा वाटते आमचा व्हिडिओ?
एकदम भारी. सबस्क्राईब केलाय आम्ही.
हा ना, thank you so मच भाई.
मग काय, तुम्हाला फुल तुम्हाला सपोर्ट आहे आमचा फुल.
अरे
बनवा चांगलं चांगलं. Adivasi माणसाला सपोर्ट न करू मग कोणाला?
अरे एक नंबर ना भाई, दिल जीत लिया मेरा. फोटो काढायचे बोलतो लय कॉमेडी करते. हा
मी करते.
हे सगळं छाव बनवून आला आणि आम्ही अजून अंगा नाही धुले. तर चला जातो आता पहिले अंगा धुवाय, मग व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. निजला संडला म्हणा ते कमेंट मध्ये सांगा कसा आहे त्या नेमडा. मित्रांनो आज सगळी यात्रा आम्ही सिमे करून हिंडून, कारण का लाडकी बहीण योजना
मित्र माझा माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना आज यात्रा, तुम्हाला ना माझ्या नवरोबाला.
त्यांना ते कुठे येतील? हा मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा पैसा आला पुरा आज खर्च करू मरून तिकडं. आणि इथे केवढी खुश आहे माकडी. हा
पण मला नाही आलं ना.
पंधराशे रुपये.
आणि इथे टकलू झाला, याच्या काय पैसे भरपूर असे टकले माणसाक पैसा असता वाटतं ना. हे याच्या टेन्शन मुळे तसं त्यात कॅश काढला. तर मित्रांनो आज फुल हा
कर बोला कर बोला कर बोला कर बोला कर बोला.
तर चला, आणि आज याचा पैसा पुरा कापून टिकी तू
तर मित्र आता मग चालू कुशावर्त कुंड ना डुबकी माराय.
डुबकी माराय. आणि तुम्ही आणि आमच्या सोबत ओम ओम भाई पण आहे.
ओम ओम.
तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. ओके चला भाई, thank you so much. मित्रांनो ही पूर्ण यात्रा भरली आहे, यात्राचा गेट. मित्रांनो भरपूर गर्दी आहे. तेव्हा पोरा कशी अंगतोय त्या बाटल्यात, यांचीच मजा आहे हा. तर मित्रांनो खूप भारी वाटत त्र्यंबकेश्वरला आपले सगळे YouTube आणि इन्स्टा फॅमिली भेटली आहे. अरे अरे बाळा बसला आता त्यांच्या आईन त्या झिलीत टिकून. तो लहान मुलगा आहे हरवलेला, तर आरी भेटली त्याला, आता रडत होता बिचारा. नाही तर आम्ही कसं घेऊन जात होतो. Adivasi आमचे जे पोरं आलेत ना यात्रेत फिरायला, तर त्यांना बरोबर इथले गावांचे नाव माहिती आहेत, तर त्यांनी बरोबर सोडला असता. पण भेटले आता बघ इथे. हा घे ना काढ.
हा लहान येऊन संपर्क साधावा.
तुमची रिक्षा आहे का? आता कुठं साईडला रिक्षा आहे, तिकडे गाड्या जात नाही. ओके चला चल भाई, जय Adivasi.
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय कुशावर्त कुंड इकडे आणि आता आम्ही तिकडे सगळं आंघोळ करणार आहे.
तर तुम्हाला आम्ही कुंड दाखवतो कसा आहे ते. मित्रांनो तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे.
आपले नातेवाईक मधुकर गाव मोंडुला त्र्यंबक नगर परिषद कार्यालयात आपली वाट बघत आहे. दामू दाऊ कमळू मोंडुला मुंबईचा वाडा. विद्या पंढरीनाथ.
मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे सगळेजण आंघोळ करतायत आणि हेच आहे ते तेव्हा तिथं हा तिथं नाव तुम्ही बघू शकता तीर्थराज कुशावर्त कुंड. आणि इथं हे पाणी कुठ जे जल आहे ते कुठून येतं माहितीये का?
ब्रह्मगिरीच्या
तिथूनच जे आपली नदी गोदावरी नदीचा उगम झालाय तर तेच जल इथं येतं आणि पवित्र जल आहे आणि त्याच्यात आम्ही पण स्नान करणार आहे.
पवित्र जल इकडे येतो. मित्रांनो हे बघा सगळे लोक आंघोळ करताय आणि मला पोहायला नाही येत, नाहीतर आम्हाला ढकलून देणार पाण्यामध्ये. हा
ढकलून तुझे माणूस बुडी येतो बघ
अय्या काय हो तुम्ही, हे बघा.
हे बघ तयारीत आलो तू.
<laughs> तर चला मित्रांनो आम्ही मस्त आता लवकर आंघोळ करून घेतो.
तर तुम्हाला यात्रा पण दाखवायची तर फटाफट आंघोळ करतो आणि निघतो.
आता बघा थोड्या वेळातच जातीलच गाईज.
डुबकी मारू का? ये डुबकी मारू आपण लोक.
तर मित्रांनो माझा नवरा बा आता कसं पोहतो माझं मला दाखवायचं. मित्रांनो, जाम भारी वाटतंय मला.
Thank you so much.
तर मित्रांनो, इकडे जे लोक पण आंघोळ कर आंघोळ करतात,
आंघोळ अंग ज्या सगळे मंडळी आल्या त्या आंघोळ धुताना, मग त्याच्यानंतर लेडीज असो जेंट्स असो सगळ्यांसाठी इकडे रूम आहे चेंज करायला.
रूम हा बरोबर.
तर बरं वाटलं की सगळ्यांसाठी व्यवस्था आहे. तर चला पटापट आम्ही चेंज करतो आणि तुम्हाला भेटतो आणि दाखवतो यात्रा.
हो.
तर मित्रांनो आमचं चेंज वगैरे करून झाले आणि आता आम्ही जाऊन आतमध्ये घेतो दर्शन. मित्रांनो हे पूर्ण कोरीव काम आहे, तुम्ही बघू शकता.
अहो इकडे.
हा इथे मित्रांनो आता आम्ही जातो आतमध्ये दर्शन घ्यायला.
हे विकास द्यायचे ठीक आहे. हे बाई गोदावरी जन्मस्थान आहे.
तर मित्रांनो बाबा येते आपले जे कुंड आहे ते सगळेजण स्नान करून मंदिरात जातात पाया पडायला. तर ह्या आपल्या कुंड आहे आणि या मंदिराबद्दल बाबा येते माहिती सांगते. तर बाबा प्लीज आमच्या ऑडियन्सला थोडी माहिती सांगा.
हे म्हणजे त्र्यंबकम गौतमी तटे म्हणतात. गौतम ऋषीला जेव्हा त्याचं पातक झालं तर ते पातक दूर करण्यासाठी गौतम ऋषी आणि अहिल्याबाई दोघांनी नवरा बायकोनी उमराच्या झाडाखाली तपस्या केलेली. तिथून गंगा म्हणजे गोदावरीच्या पाण्याचा जन्मस्थान झालेलं आहे. मग तिथून उमराच्या खोडातून गंगा निघाली. ज्या ठिकाणी आता दुसरं स्थान आहे जिथं महादेवाचं मंदिर आहे आणि गायच्या तोंडातून पाणी, त्याला गोमुख धारा म्हणतात, ब्रह्मगिरीला आहे. मग तिथून गोमुख धारामधून तिथून फक्त त्या कुंडात पाणी येतं आणि तिथून गुप्त झालेली आहे. शंकराने महादेवाने विराट रूप धारण केलेले आहे. हे दोन्ही गुडघे टेकून आपल्या पायाचे महादेवाच्या डोक्यामध्ये गंगा होती, ती गंगा येत नव्हती. रागाच्या भरामध्ये महादेवाने विराट रूप धारण केलं. विराट रूप धारण केल्यानंतर दोन्ही गुडघे टेकून रागाच्या भरामध्ये जटाधारी महादेवाचं मंदिर आहे. जसं हे मंदिर कसं आहे तर जटाधारीचं मंदिर आहे. तिथे रागाच्या भरामध्ये महादेवाने जटा आपटलेल्या आहे. त्या जटातली गंगा ती रागाच्या भरामध्ये ब्रह्मगिरीला निघाली, म्हणून ती ब्रह्मगिरीहून तिथं थांबली, पुढे जात नव्हती. तर मग गंगे मातेची एकच इच्छा होती की मी जिथे जिथे थांबा तिथं महादेवाने मला दर्शन दिलं पाहिजे, म्हणून ती गुप्त होऊन इकडे दुसरं बाजूला बाजूला डोंगर आहे, गंगाधार आहे.
हा
त्या गंगाधारला एकशे आठ शिवलिंग आहे, बारीक बारीक, अशा एकापेक्षा बारीक आहे, एकशे आठ शिवलिंग आहे. तिथे नंतर कोलंबिका माताचं रूप धारण केलंय. मग प्रभू रामचंद्र शंभर सव्वाशे पायऱ्या उतरला तर रामाने बाण मारलाय. बाण मारून गोमुख मधून निघाले तर रामकुंड म्हणतात वरती. तिथून गुप्त होऊन विष्णू देवाच्या पायाच्या अंगठ्याला इथं कोपऱ्यामध्ये कोपरा आहे, त्या कोपऱ्यामध्ये गंगा निघालेली, म्हणून त्याला शेषनारायण असं म्हणतात. मग ज्या काळीने गायला मारलं तर त्या काळी कुश यांनी कुंड बांधलेले, म्हणून इथं गंगा माताला थांबवले. महादेवाने मग गौतम ऋषीला वरदानमध्ये महादेवाची पिंड दिली वरदानमध्ये, त्यामुळे या देवाला केदारेश्वर असं महादेव म्हणतात. जो कोणी भाविक इथं स्नान करेल, आंघोळ करेल, महादेवाला एक लोटी पाणी होईल, त्याचं पाप कर्म इथून दूर होईल आणि म्हणजे दूर होतो वा. त्याच्यामुळे काय वाचिक म्हणजे आपण काही बी रागाच्या भरात बोलून जातो, कोणाचं मन दुखवतो बरोबर, ते एक पातक असं. म्हणून इथं गंगा अडवल्या गेली. इथं महादेव महादेवाचं मंदिर केदारेश्वर, उजवा मारत दशावतार देवी समोर गंगा माई आहे, म्हणून याला गोदावरी कुंड म्हणजे गोदावरी म्हणतात, समोर गोदावरी मंदिर आहे म्हणून याला कुशावर्त कुंड असं म्हटलंय. त्याच्यानंतर वगैरे इथं गुप्त होऊन महादेवाने रागाच्या वरामध्ये सोडल्यानंतर छोटे तीन बालक बनलेले, ब्रह्मा विष्णू आणि महेश, तीन असल्यामुळे वगैरे त्यांना त्र्यंबकेश्वर म्हणतात. म्हणून महादेवाच्या डोक्यात ती गंगा आली, कोपऱ्यामध्ये पार्वती, त्या पार्वतीने तिथं स्वयंभू आहे, त्यामुळे तुम्हाला स्त्रियांना मध्ये जाऊन देत नाही, म्हणून त्याला त्र्यंबकेश्वर असं म्हणतात, त्र्यंबकेश्वर असं म्हणतात.
नाही.
आणि त्यामुळे वगैरे पहिले जाऊन द्यायचे, आता जाऊन देत नाही, त्यामुळे याला कुशावर्त कुंड असं म्हणतात. बस
Thank you so much. तुमचं नाव सांगा बाबा.
माझं नाव कैलास सुंदर, तो ओळखतो मला,
हा,
हा
हा त्याला माहिती बास का, त्याला माहिती मी बर.
बरं, खूप बरं वाटलं बाबांनी सगळी माहिती दिली.
आणि त्याला माहिती वगैरे त्याचे शेठ जे वगैरे आहे ना, माझे खास जिगरी मित्र आहे,
हा ना, ओके.
हो
त्या त्याला माहिती का रे? आहे ना शेठ आपला जिगरी मित्र आहे का नाही?
हा,
महादेव,
हा जर प्रसाद घे तुला, होय बरं का, शेठला पण प्रसाद दिला बाबा.
चल
महादेव.
धन्यवाद बाबा.
आपली जरासं थोडं फिरायचं मग
आणि तुम्ही
स्माइल करा. त्या पूर्ण. चला मग सगळे पार्टी करू आता. हा, ये बघ, चला.
हा हा तर मित्रांनो आमचं दर्शन करून झालंय आणि ते मंदिरामध्ये ते बाबा होते, त्यांनी आम्हाला एकदम जे माहिती सांगितलंय ते ऐकून आमच्या अंगावर काटे येत होते मित्रांनो.
काटे येत होते, खूप भारी वाटलं मित्रांनो.
आणि
तर आता काय करतो मित्रांनो, तुम्हाला यात्रा दाखवायची होती, तो थोडा टाइम उरलाय, कारण हिचा पण आमचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे रेडी व्हायला लागेल, तर त्यामुळे थोडा टाइम आहे. त्या टायमात तुम्हाला आम्ही फटाफट यात्रा दाखवतो कसं काय ते. नो, या माकडीला प्यायचे मसाला दूध, आणि तुम्ही बघू शकता कसा मस्त आहे.
मित्रांनो मसाला दूध मित्रांनो, जत्रा किती भरली आहे आम्ही तुम्हाला दाखवतो.
आणि ऍक्च्युली आजचा लास्टचा दिवस आहे आणि हा ब्लॉग सॉरी जरा लेट अपलोड झालाय, पण आजचा जो ब्लॉग बनवतो तो लास्टचा दिवस आहे आमचा इकडे.
हा
जो आम्ही इथं लास्ट कार्यक्रम आहे तो लास्ट दिवस आहे. तर जत्रा कमी होत चालले, पण तुम्हाला दाखवतो आम्ही. चला हे बघा मित्रांनो, हे बघा इकडे किती मोठाले पाळणे लागलेले आहेत आणि आम्ही त्याच्यात बसायला जाणार आहे, पण त्याआधी हे बघा यात्रा पूर्ण भरले. इकडे पण दुकान आहेत पूर्णपणे आणि हे बघा पाळणे इकडं. तर मित्रांनो तुम्हाला एक नजारा दाखवतो. महादेवाचं मंदिर आहे, आम्हाला जायला नाही भेटणार कारण कसं आमचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे, पण इथूनच झूम करून तुम्हाला दाखवतो. आणि किती मोठी त्रिशूळ आहे तुम्ही बघू शकता इथं, हे बघा.
आणि मंदिर पूर्ण गोल्डन आहे. हा, आणि मंदिर पूर्ण गोल्डन आहे, गोल्डन.
हा ना, आपल्या भाऊ ओम बाईला सगळं माहिती आहे, पण कसं आम्हाला टाइम कमी असल्या कारणाने आम्हाला जावं लागेल. तर आता आम्ही काय करतो, जातो पाळण्यात बसायला. इकडे बघा, ये ओले ए बाबा आहेत, बाबा आहेत, आरामात आरामात. कसलं गडी डोक्यात घालून हिंडता, मला वाटलं फक्त पुरीच घालते, पण आमचं येद्याकतलं दोन शूटर आहात. हा इकडं कली आहे, कोणाला घर बसवायचा वयात.
पोरी हो, तुम्हाला चपला घ्यायचा आहे का? हे बघा इकडे खूप मोठी दुकान आहे.
हे बघ चांगल्या चांगल्या चपला, पूर्ण चप तुला पाहिजे नको, चल इकडे ये.
हा, मग घ्या ना.
आणि मित्रा हो, तुमचा लगीन झाला वय, बारकाल पोरा वय, त्यांच्यासाठी बघा कपडे भारी भारी आहेत इकडं. पूर्ण इकडं दुकानच आहेत कपड्यांचे. आणि मटाल वय तरी तुम्हाला लुंग्या बसतील भेटतील. हा हे बघ काय धोतर ना.
धोती धोती धोतर ए, तुम्हाला घेऊ का?
एंट्री एंट्री घे आई इथून. आता आम्हाला जायचंय जत्रेमध्ये.
आणि आता आम्ही जातो पाळण्यात बसायला. हे बघा किती मोठाले पाळणे आहेत. तर एंट्रीच्या गेट वरतीच किती गर्दी आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो.
बुड्डी का बाल, बुड्डी का बाल,
काय हे बुड्डी का बाल, इसको बुड्डी का बाल बोलते. हा काय का बाल, हा तो ले ये देख.
बुड्डी का बाल.
हा भारी. काय बोलतो, नको नको खायला बी आला नाही, तिथं पोट दुखतो.
हिला खायचं म्हणून घेतो आम्ही.
चल ए चल, नको चल चल चल. तर मित्रांनो आता हे बघा इकडं काय चोरी, तुला पोलीस आहे धरून नेला ना मग सोडवाय ना येणार.
चोरी करीन, चोरी करीन मी.
मित्रांनो खूप इकडं पाळणे वगैरे चालू झालेले आहेत हे बघा. आणि दुसरा पाळणा आहे तो इकडे चालू झालाय हे बघा. तुला पाळण्यात बसायचंय हा का इकडं?
तिकडं. हा, इकडे ते, ते.
हा हा मग चला चल ओम. मित्रांनो या जत्रेत काय काय आहे तुम्हाला दाखवतो. इथं आकाश पाळणा आहे मित्रांनो, आणि हे ते वरती जात खाली येत ब्रेक डान्स, इथं ड्रॅगन डान्स, इकडे हेलिकॉप्टर तुम्ही बघू शकता. इकडे पण चालू आहे सगळे बस.
छोटा ड्रॅगन. मित्रांनो, आम्ही पाळण्यातच बसायला जात होतो, तेवढ्यातच आम्हाला आमची इन्स्टा YouTube फॅमिली भेटली. मग त्यांच्यासोबत थोडे आम्ही फोटोज काढले, कारण मित्रांनो आम्हाला बरं वाटतं असे एवढ्या गर्दीमध्ये आम्हाला कोण ना कोण ओळखतं. कारण कसं आहे की आम्ही जी मेहनत करतोय ना, ते असं वाटतंय की आपल्याला इथे एवढी लोकं ओळखतात ना आणि त्यांचा प्रेम, तेच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मग त्यांच्यासोबत थोडे फोटोज वगैरे काढले. जुडवा दोन महीने में मिल गए हमारे दोस्त. Thank you so much. तर मित्रांनो खूप भारी वाटलं, म्हणजे इथं सगळे ओळखतात त्र्यंबकेश्वरमध्ये. आणि दादा आहेत ना, त्यांचं हे दुकान आहे ना, तर त्यांनी लगेच आवाज देऊन आम्हाला पाणी वगैरे दिलं आणि खूप भारी वाटलं. चहा वगैरे बोलत होते पण कसं आहे, नाही नाही, thank you so much, लय भारी वाटलं. असंच प्रेम करत
आम्हाला लय भारी वाटलं.
YouTube फॅमिली भेटले आम्हाला, खूप बरं वाटतंय मित्रांनो, एवढं प्रेम करतात आमच्यासोबत.
आणि मित्रांनो हे महेश दादा आहेत ना, हे महेश दादा ते यात्रेमध्ये जे पाळणे लागले सगळे खेळायला, ते या दादांचंच आहे. तुम्ही बघू शकता इकडे जेवढे पण पाळणे लागलेले ते यात्रेमध्ये ते दादांचंच आहे सगळे पाळणे वगैरे. खूप भारी वाटलं. नाही नाही तेच विचार बोलो विचार.
मेरे को बिठवाओ ना उसमें.
मित्रा आता सिमेल पाळण्यात बसायचो आणि खूप लोक इकडे आपल्याला ओळखतात आणि खूप भारी वाटलं, म्हणजे एवढं सारं प्रेम करतात. तर आता ह्यो आकाश पाळणा आहे, आकाश पाळणा त्याच्यात तर बसाय तू आणि याला काय उलट्या बिलट्या झाला ना वरूनच याला पाठवून दे तू.
माझा डोका दुखायला लागलाय, बघू आजचा कार्यक्रम होणार की नाही माझा.
आणि गर्दी बघा मित्रांनो किती आहे, हे पूर्ण तुम्ही बघू शकता. आणि ह्यो आकाश पाळणा आहे आणि खूप मजा येईल, बघू. चला आता बसू त्यामध्ये.
मित्रांनो आता हमरी बारी आहे पाळण्यात बसायचा, पक्की मजा येईल आम्हाला.
चल चल चल
चला.
मग बसलो मग बसलो ना.
हा? माय बसलो मित्रावर.
हा
आता काय वाटत काय ना, फुल मजा येईल. आमचा ओम भाई पण आमच्या सोबत आणि बाकी Public आहे.
तर मित्रांनो आता आम्ही बसलोय आणि खूप वरती आलोय पाळण्यामध्ये.
आणि इथून ब्रह्मगिरी जे मा शंकर भगवानने जटा पडलेल्या तो नजारा तुम्हाला दाखवतो इथून कसा आहे बघ. हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण तो नजारा. हे इकडं ब्रह्मगिरी आहे, हे बघा ही पूर्ण ब्रह्मगिरी आहे इकडून. आणि आम्ही कवडे वर होत्या तुम्हाला दाखवतो. हे देखा यो कसना पाळणा आहे देखा, आणि ह्यो नजारा देखा कसला खतरनाक आहे. आणि आमची बारी आता गोल फिरायची. तुला कसं वाटत?
मला भीती वाटत आहे बाबा आता, मला काही नको.
हा
मित्रांनो चालू झाला पाळणा.
प्रेम
यो बघा यो
यो यो यो हो
खूप पोटात पोटात कसं तरी होतंय.
आता खरं मजा आहे भाई. पाच झालाय आणि येल रात्रीच एकदा आगवण लागली, फक्त काय करो ना. हा
मित्रांनो पोटात कसं कसं होतंय.
एवढं.
अरे बाबा नुसतं रे का
अरे अरे
फुल भारी मजा.
मित्रांनो आकाश पाळणा यो पहिल्यांदा आम्ही जत्रात आवडा मोठा देखलाय. कवडे वर आलू देखा इथे यात्राचे वर हो. आणि तिकडे पूर्ण नजारा खतरनाक दिसतो मगून. हा
ए थांबला,
नाही स्लो झाला.
स्लो झाला ना. झालं, संपला फेरा.
फास्ट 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 एकदम फास्ट. जे जोऱ्यात जे जोऱ्यात जे हा जोऱ्यात जे कसं वाटतंय?
एकदम भारी वाटून राहिला रे आता.
हा फास्ट करा जरा फास्ट.
हा ना मित्रांनो हाईट बघू शकता तुम्ही किती आहे. हा याने नजारा. मित्र आमचा बसून झालाय. ह्यो आमचा स्टेज आहे मित्रांनो, इथेच आमचा डान्स होत असतो. Public इकडे बसत असते आणि अजून चालू नाही झाला. यो अरे आज कोणच नाही मेकअपला बसला. आज शोना आहे का काय? हा हे शोना आहे आज
तर मित्रांनो यात्रामध्ये हमरा हिंडके हो गया आहे आणि सगळे लोक म्हणजे एवढं प्रेम करतात आम्हाला.
सगळं.
मी खरंच आज पहिल्यांदा बघितलं की यात्रामध्ये पण आम्हाला खूप लोकांनी ओळखलं आणि असंच प्रेम करत राहा, आम्हाला खूप चांगलं वाटलं.
आणि हा ओम होता त्याच्यामुळे आम्हाला सगळं फिरायला भेटलं, मंदिरात जायला भेटलं. आणि thank you so much. आजचा लाचचा कार्यक्रम आहे आमचा आणि आम्ही इथून आता जाणार दुसरीकडे. आणि आमचे मध्ये मध्ये ब्लॉग मुंबईचे इकडचे येत राहतील, ते तुम्ही समजून घ्या. आणि मित्रांनो खूप भारी एक्सपिरियन्स होता आणि जे आज दिवसभर आम्ही फिरलो, तुम्हाला दाखवलं, ते कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि आमचे असेच व्हिडिओ येत राहणार आहेत नवीन नवीन, तर तुम्ही जो पण नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि
सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा.
आणि चॅनलला म्हणजे कसं प्रतिसाद द्या आमच्या. आम्ही तुमच्याकडे जेव्हा येऊ तेव्हा आम्ही स्टोरी टाकून तुम्हाला नक्की कळवू. तर आता आमचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे हा ब्लॉग आम्ही आजचा इथेच एंड करतो. तुम्हाला भेटतोया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Tata, bye bye.